मध्ये तुमचं मी स्वागत करतो आणि मालवणी येथील अ, चुनौती मित्र मंडळाच्या दरबारामध्ये आलो आहे आणि हा नवसाला पावणारा एक गणपती म्हणून इ- इथे याची अ, प्रख्यात आहे आणि इकडचं जे मंडळ आहे ते धार्मिक एकता देणारा संदेश देणारे एक मंडळ आहे आणि गेल्या छत्तीस वर्षापासून हा मंडळ इथे काम करत आहे आणि चांगली लोकांना सेवा सुविधा देत आहे. आणि मंडळ हा प्रख्यात असल्यामुळे मंडळाशी जे भाविक आहे यांची सुद्धा इथे गर्दी वाढत आहे आणि मंडळामध्ये ते एकता, धार्मिक एकता संदेश देणारे आमचे इम्रान भाई आणि आमचे सुशील दादा इथे पण आम्ही अ, इम्रान भाई, मला मला तुम्हाला एक प्रश्न आहे का तुम्ही या मंडळाचे चुनौती मित्र मंडळ आहे, या मंडळामध्ये तुमचं म्हणजे कसं म्हणजे तुम्ही इथे जॉईन झाला आणि तुम्ही सांगा म्हणजे पुढे आगे क्या हुआ था मतलब?
आगे ऐसा है ना, मैं पाँच छः साल का रहा हूँ जब थोड़ा छोटा सा गणपति में मूर्तियाँ बैठता था, उसमें भी हमारे मुस्लिम बांधव थे जो वो लोग मुझे छोटे मोटे काम के लिए बुलाते, ये ले आ वो ले आ, तो मुझे अच्छा लगने लगा। मैं बोला यार ये तो बहुत अच्छी बात है, ये तो एकता का संदेश देने वाला उत्सव है, सब हिंदू मुस्लिम मिलके कर रहे हैं। तो मैं धीरे धीरे करके छोड़ के आने लगा। फिर जैसे जैसे बड़ा होते गया तो मैं सीखने लगा कि कैसे उत्सव होता है, कैसे तैयारी होती है। तो फिर मैंने जैसे जैसे बड़ा हुआ, फिर मैंने स्पोर्ट्स का मंडल बनाया मैंने, फिर मैंने मंडल को हाथ में लेके पापा भी बढ़ते गए, तो हम लोग हिंदू मुस्लिम एक आने का ये उत्सव है। तो मुझे अच्छा लगने लगा कि यार इसमें तो सब धर्म एक होके काम करते हैं और जो बचपन के दोस्त इधर उधर बिछड़ गए वो साथ में मिलते हैं जब ये पर्व आता है, तो मुझे और श्रद्धा भी बढ़ती गई। तो ऐसा नहीं कि हिंदू हिंदू मुस्लिम ऐसा हम लोग के ऐसा कुछ है नहीं। तो मोस्टली आधे लड़के हमारे मुस्लिम हैं।
तो अभी ये मालवणी में जो माहौल है, तो आप बाकी के जो लोग हैं उनको आप क्या संदेश देना चाहते हैं?
मेरा संदेश सबके लिए है कि सब धर्म एक जैसे है, हिंदू हो मुस्लिम हो किसी का भी धर्म हो एक ही जैसा है, एक ही नजर से देखो और उस उत्सव के जैसा कट्टरपंथी के ऐसा मत करो, मिल के आपस में मिल के काम करो। मैं मुस्लिम हूँ तो मैं हिंदू के धर्म से रहा हूँ, मैं हिंदू हूँ, मैं हिंदू का ही रहना है, कोई अपना धर्म है, है, अपना धर्म है, सब मिलजुल के।
चांगला एकतेचा यांनी संदेश दिलाय मंडळासोबत आणि मंडळाच्या सोबत आपले सुशील भाऊ पण आहेत. या मंडळाची काय विख्याती आणि मंडळ कशा प्रकारे प्रगती करत आहे, लोकांना आपण काय संदेश दिला?
अ, सर, हा मंडळ जवळजवळ छत्तीस वर्ष झाला मालवणीमध्ये कार्यरत आहे. दुसरी गोष्ट, मंडळाची अशी वैशिष्ट्य आहे की मंडळ फक्तच गणपती बसवते आणि अ, फक्त धार्मिकच कार्य करते अशातला भाग नाही आहे. हे मंडळ आदिवासी पाड्यांमध्ये जाऊन गरीब लोकांना मदत करणारं मंडळ आहे, हातभार लावणारं मंडळ आहे. आम्ही कधी कधी आदिवासी पाड्यांमध्ये ज्या लोकांकडे कपड्यांची वि- अ, विवंचना असते, तर आम्ही सगळ्या एरियातले कपडे जमवतो आणि त्या आदिवासी पाड्यामध्ये अ, जे जव्हार, मोखाडा वगैरे जे भाग आहेत तिथे पण आम्ही करतो. दुसरी गोष्ट, आमचा मंडळ दवाखान्यामध्ये जे अ, राजीव गांधी, पहिल्या जे राजीव गांधी योजना वगैरे असायची, त्या योजनेचं लोकांना माहिती नसायची.
हृदय ट्रान्सप्लांट डिपार्टमेंट असेल, एन्जिओग्राफी असेल, किती सुविधा कशी उपलब्ध होते के एम हॉस्पिटलमध्ये, जे जे हॉस्पिटलमध्ये, त्या ह्याच्यामध्ये पण काम करते. मुलांच्या शिक्षणासाठी काम करते, त्यांना उत्साह करते की ते शाळेमध्ये का नाही जात. बी एम सी शाळेमध्ये आम्ही जाऊन मुख्याध्यापकांना भेटतो की मराठी शाळा ज्या बंद पडल्या आहेत किंवा बंद पडणार आहेत त्याच्यावरती आम्ही कार्य करतो. त्यातला स्टुडंट का शाळेमध्ये येत नाही, त्याच्या घरी जातो आम्ही, त्या मुलाला शाळेत घेऊन जातो. की कारण कसं आहे की आता आमचं मंडळ जेव्हा सुरू झालेलं तेव्हा शिक्षणाच्या माध्यमातून मुलं कमी शिकायची. आता आमच्या मंडळामध्ये एक असा पर्व तयार झाला आहे की मंडळाची जी मुलं आणि कार्यकर्ते आहेत ना, ते इंटलेक्च्युअल लेवलचे झालेले आहेत. आमच्या मंडळामध्ये आता सगळे पदवीधर मुलं आहेत ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे. काही अशी मुलं आहेत जे इंजिनियर झालेले आहेत, काही मुलं अशी आहेत की आता ते मेडिकलला लास्ट इयरला आहेत, काही लॉ करतात आहे. मी आता जसं यश मिश्रा आहेत का इथे? यश मिश्रा करून करून आमचा मंडळाचा कार्यकर्ता आहे. आता तो फायनल इयरला आहे, आता तो डॉक्टर बनणार आहे. म्हणजे मंडळाची मुलं जी म्हणजे लोकांच्या मनामध्ये संकल्पना असायची ना की चुनौती युवा मित्र मंडळ गणपती बसवतो म्हणजे पत्ते खेळत असणार, म्हणजे दारू पिऊन धिंगाणा करणार असणार, तसं नाहीये. आता मंडळामध्ये सगळे इंटलेक्च्युअल मुलं जॉईंट होतात आहे. जसं हा आमचा मॅडम याच्याकडे फोकस करा, हा यश मिश्रा आहे, मंडळाचा कार्यकर्ता आहे आमचा. आता तो डॉक्टरच्या फायनल एक्झाम देणार आहे आणि काही वर्षाचा हा डॉक्टरच्या स्वरूपामध्ये आमचा कार्यकर्ता डॉक्टर असणार. तसं आमच्याकडे एक वकील तयार होईल, आमच्याकडे एक इंटलेक्च्युअल टीम तयार होईल आणि इंटलेक्च्युअल टीम तयार झाल्यानंतर हा मंडळ समाजसेवेमध्ये असा झोकून देईल ना, आणि एवढं मंडळ का कार्य करणार आहे समाजसेवेमध्ये की प्रशंसा करण्यासारखं असणार. म्हणून हे मंडळामध्ये मी जॉईन झालो. माझ्या जन्मापासूनच मी मंडळामध्ये जॉईन झालो आहे. पिढ्यानपिढी म्हणजे माझे वडील होते मंडळ मंडळामध्ये कार्यकर्ते, मग माझे चुलते होते, त्याच्यानंतर मग माझी पिढी आली. मग माझ्या पिढीमध्ये आता तरी मी काम करतोय. मग नंतर माझ्या पुढच्या पिढीला पण शक्यतो हे मंडळ आवडणारच आणि बाप्पाची खूप चांगली कृपा आहे आमच्या मंडळावर. धन्यवाद.
हा होता चुनौती मित्र मंडळ, जो धार्मिक हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देणारा मित्र मंडळ होता आणि खूप चांगलं वाटलं, बरं वाटलं मंडळामध्ये येऊन आणि शिवकन्या न्यूजमध्ये खूप खूप तुमचं स्वागत.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.